हॅलो एव्हरीवन, आणखी एका नव्या रेसिपीसह स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे धिरडे आणि हे धिरडे जाळीदार कुरकुरीत कसे बनवायचे हे आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. हे धिरडे तुम्ही टोमॅटो सॉस, चटणी किंवा आंब्याच्या रसासोबतही खाऊ शकतात, अगदी छान लागतात. आणि हे धिरडे सकाळच्या नाश्त्याच्या मेनूमध्ये तुम्ही ॲड करू शकता. अगदी झटपट तयार होणारे हे गव्हाच्या पिठाचे धिरडे कसे बनवायचे, चला तर मग हे आज आपण या रेसिपीमध्ये बघूया. हे धिरडे बनवण्यासाठी इथे मी चाळून घेतलेले 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे आणि आता यामध्ये आपण 2 मोठे चमचे बारीक रवा टाकून घेऊया. यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि या धिरड्यांना छान असा रंग येण्यासाठी यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेतली आहे. आता हे सर्व आपण छान असे मिक्स करून घेऊया. आता यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे आणि पातळ असे याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला थोडे थोडे पाणी टाकून आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. गव्हाचे पीठ हे थोडेसे चिकट असते, त्यामुळे यामध्ये एकदम असे पाणी न ओतता थोडे थोडे पाणी टाकतच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी पातळ असे हे पीठ तयार करून घेतले आहे. धिरड्यासाठी आपल्याला खूप घट्ट असे पीठ इथे बनवायचे नाहीये, अगदी पातळ असे हे पीठ तयार करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण रवा मिक्स केलेला आहे, तो छान भिजण्यासाठी आपण हे 10 मिनिट बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण धिरड्याच्या पिठामध्ये ओतण्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. इथे मी 2 पळ्या तेल घेतले आहे आणि त्यामध्ये हिंग, जिरे आणि मोहरी टाकून घेतली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण टाकून घेऊया. अगदी बारीक असे आपल्याला हा लसूण चिरून घ्यायचा आहे. यानंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, इथे मी मिरचीचे 2 भाग करून त्यानंतरच ती मिरची कट करून घेतली आहे. आता आपण यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा आपल्याला अगदी हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे आणि यानंतर यामध्ये आपण लगेचच टोमॅटो टाकून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो फ्राय न करता कच्चाही तुम्ही या धिरड्याच्या पिठामध्ये वापरू शकता. इथे मी थोडेसे हे दोन्हीही फ्राय करून घेतले आहे. खूपही आपल्याला ते शिजवत बसायचे नाहीये, अगदी हलकेसे आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहे. हे सर्व पदार्थ मी अगदी बारीक असे चिरून घेतले आहे, जेणेकरून आपले धिरडे मोडणार नाही. हे बघा, 10 मिनिट झालेले आहे, पीठही छान भिजलेले आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली फोडणी टाकून घेऊया.
आणि यानंतर ही फोडणी या पिठामध्ये छान असे मिक्स करून घेऊया. या पद्धतीने जिरे, मोहरी आणि कांदा टोमॅटोची फोडणी टाकल्यामुळे या धिरड्याला छान अशी टेस्ट येते. तुम्ही या पिठामध्ये या पद्धतीने कुठलीही फोडणी न वापरता फक्त मिठाचेही धिरडे बनवू शकता, तेही चवीला खूप छान लागतात. इथे आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता रव्यामुळे हे पीठ थोडेसे घट्ट झालेले दिसत आहे. यामुळे यामध्ये मी आणखी थोडेसे पाणी ओतून घेतले आहे. आता इथे आपले हे धिरड्याचे पीठ तयार झालेले आहे. आता आपण धिरडे करण्यास सुरुवात करूया. यासाठी इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले आहे आणि या पद्धतीने आपल्याला अगदी थोडे थोडे करून हे पीठ या पॅनवर टाकून घ्यायचे आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता गरम पॅनवर हे पीठ टाकताच या धिरड्याला छान अशी जाळी पडलेली आहे. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे, जेणेकरून त्याला छान अशी जाळी पडेल आणि त्यानंतर शिजवण्यासाठी आपल्याला हे धिरडे मीडियम फ्लेमवर शिजवून झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, एका साईडने आपले हे धिरडे छान असे शिजलेले आहे आणि त्याला सुंदर अशी जाळीही पडलेली आहे. आता हे आपण दुसऱ्या साईडनेही भाजून घेऊया. हे बघा, छान असे हे भाजल्या गेल्यामुळे सहज हे निघत आहे. किती सुंदर असा कलर या धिरड्याला आलेला आहे. अगदी कुरकुरित असे हे आपले धिरडे इथे तयार झालेले आहे. आजकाल मुलांना टिफिनमध्ये वेगळी भाजी आणि नाश्त्यासाठी वेगळा पदार्थ हवा असतो. अशा वेळेस कांदा आणि टोमॅटो हे तर आपल्या घरामध्ये भाजीसाठी आपण चिरलेलाच असतो. त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने झटपट गव्हाच्या पिठामध्ये या प्रकारचे कांदा टोमॅटोची फोडणी घालून मुलांना पटकन असा हा धिरड्याचा पौष्टिक असा नाश्ता तयार करून देऊ शकता. हे बघा, इथे आपले हे दुसरे धिरडेही छान असे भाजून तयार झालेले आहे. याचा रंग तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण थोडीशी हळद घातल्यामुळे त्याला छान असा रंग आलेला आहे. हे बघा, किती सुंदर अशी जाळी या धिरड्याला पडलेली आहे. हे बघा, इथे आपले कुरकुरीत जाळीदार असे पौष्टिक गव्हाच्या पिठाचे धिरडे तयार झालेले आहे. हे तुम्ही सॉस आणि चटणीबरोबर खाऊ शकता आणि जर तुम्ही फक्त मिठाचे धिरडे बनवले तर ते तुम्ही आंब्याच्या रसासोबतही खाऊ शकता. चला तर मग तुम्हीही बनवून बघा या पद्धतीने पौष्टिक असे धिरडे आणि ते चवीला कसे बनले हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही माझी ही रेसिपी तुमच्या नातेवाईकांमध्ये आणि मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ अगदी पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.